निलंगा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त शिवसेनेचे लातूर जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी छत्रपती शिवाजी चौक निलंगा येथे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन केलं.
कार्यक्रमास काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपा, शिवसेना, मनसे, रिपाई सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. अभय साळुंके, पंडितराव धुमाळ, डॉक्टर भातंबरे, रजनीकांत कांबळे, पंकज शेळके, चक्रधर शेळके, अंकुशराव ढेरे, अरविंद कांबळे, अजित नाईकवाडे, साजन शिंदे, मोहन क्षीरसागर, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमाचे संयोजक गोविंदराव सूर्यवंशी, अजय कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.